नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पालकमंत्री उदय सामंत यांच्या विकासासमोर आमचा एकनिष्ठ कार्यकर्ता विकासापासून वंचित, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी व्यक्त केली खंत. रत्नागिरीतील खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतील, महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. राजापूर तालुक्यातील प्रसिद्ध कात्रा देवीची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न, हजारो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. आणि रत्नागिरीतील पत्रकारांचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी आणली स्नेहसंमेलनात रंगत. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मी सहा महिन्यापूर्वीच राजीनामा देणार होतो, पण काहींच्या मनात शंका निर्माण झाली असती म्हणून आज रोजी राजीनामा देत असल्याचं मत तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी व्यक्त केलं आहे.
मी त्या पदाचा जो राजीनामा दिला म्हणजे त्याग केला, त्याचं कारण काही नाही. मी दोन हजार सात ते दोन हजार चोवीस पंचवीस या जवळजवळ बा सतरा अठरा वर्ष ह्या शिवसेना तालुका म्हणून काम करतो आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ तीन निवडणुकीला मी सामोरे गेलो. एक प्रभूसाहेब त्या निवडणुकीला अपयश आलं, त्यानंतर राऊतसाहेब दोन वेळा माझ्या कारकिर्दीमध्ये निवडून आले, सामंतसाहेब दोन वेळा विजयी झाले. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या संपूर्ण निवडणुकीमध्ये चांगलं भरभरून यश माझ्या कारकिर्दीमध्ये मिळालं. अनेक वर्षे मी काम करत असताना तालुका प्रमुखची जबाबदारी माझ्याकडे होती. ती मी जर सहा महिन्यापूर्वी सन्माननीय जिल्हा प्रमुख असतील यांच्याशी चर्चा केली होती की आता एखादा नवीन व्यक्ती त्या जागेवर विराजमान होऊन त्याच्याकडे पक्षाची वाटचाल करण्यासाठी ती धुरा त्यांना मिळावी द्यावी, अशी माझी एक कळकळीची विनंती मी जिल्हा प्रमुखांना केली होती. पण जर मी त्याचवेळी लोकसभा विधानसभा पूर्वी जर राजीनामा दिला असता तर काही लोकांच्या मनात शंका निर्माण झाल्या असत्या. म्हणून मी दोन्ही निवडणुकीला सामोरे जाऊन जवळजवळ लोकसभेला दहा ते अकरा हजारचं मताधिक्य राऊतसाहेबांना आम्ही देऊ शकलो. त्याचवेळी विधानसभा निवडणूक झाली, लाडकी बहीण असेल, कोट्यानी रुपयाची विकास कामं केली सामंतसाहेबांनी असेल, हा आम्हाला एक मोठा फटका बसला. त्या ठिकाणी चाळीस हजार बेचाळीस हजारच्या मताधिक्याने आम्ही खाली कमी पडलो आणि बाळासाहेब माने या उमेदवारांना आम्ही अपयश आलं. त्यानंतरच मी सन्माननीय जिल्हाप्रमुखांशी चर्चा करून मी ठरवलं की आता एखाद्या नवीन व्यक्तीला संधी देऊन आपण या पदाचा त्याग करावा. त्याप्रमाणे मी तीन दिवसापूर्वी सन्माननीय जिल्हाप्रमुख चाळकेसाहेब यांच्याकडे मी राजीनामा माझ्या पदाचा दिलेला आहे. याचं कारण एकच आहे की जो अडीच वर्षापूर्वी या शिवसेनेत दोन पार्ट झाली, म्हणजे दोन तुकडे झाले आणि त्यामध्ये मी महाराष्ट्राचा विचार करणार नाही तर मी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर संपूर्ण फुटाफूट झाल्यामुळे जो एकनिष्ठ कार्यकर्ता होता, संपूर्ण रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातले जे आमचे मतदार होते त्यांची जी विकास कामं असतात, अनेक वेगवेगळ्या समस्या असतात, ह्याला आम्ही पुरे पडू शकलो नाही. त्या कार्यकर्त्यांना आम्ही काम देऊ शकलो नाही, कार्यकर्त्यांना मोठे करू शकलो नाहीत. कारण आपल्याला माहिती आहे आमच्याकडे आमदार नव्हता, राऊतसाहेब खासदार होते, त्यांचा निधी किती आहे काय हा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पण सामंतसाहेब त्या ठिकाणी पालकमंत्री होते, उद्योगमंत्री होते, अडीच वर्ष या कालावधी होते, त्यांनी कोट्यानी रुपयाची कामं केली. पण त्या ठिकाणचा जो मतदार होता आमचा, आमच्याबरोबर राहिला, तो विकासापासून वंचित राहिला आणि ह्या वंचितमुळेच आम्हाला हा जो मोठा फटका बसला त्याचंच हे कारण आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे रत्नागिरी तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पालकमंत्री उदय सामंत यांच्या विकासासमोर आमच्या एकनिष्ठ कार्यकर्ता विकासापासून वंचित राहिला ही खंत व्यक्त केली.
आपल्याला एक सांगेन, जवळजवळ अडीच पावणे तीन वर्ष स्थानिक ज्या समी स्थानिक विधानसभेच्या ज्या स्थानिक सम लोकाधिकारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या आता येऊ घातलेल्या आहेत. येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये त्या निवडणुका येतील. माझ्याबरोबर म्हणजे माझ्या पक्षाबरोबर ह्या अडीच वर्षाच्या एवढ्या कठीण कालावधीमध्ये जो कार्यकर्ता माझ्याबरोबर राहिला, कुठेतरी त्याची जिल्हा परिषद सदस्य होण्याची इच्छा आहे, पंचायत समिती सदस्य होण्याची इच्छा आहे, कुठेतरी नगरसेवक होण्याची इच्छा आहे. ह्या आताच्या परिस्थितीमध्ये ह्या आपण पुऱ्या करू शकत नाही. तर सगळ्या कार्यकर्त्यांशी मी चर्चा केलेली आहे. आज मी माझ्या दोन दिवसापूर्वी पदाचा राजीनामा दिलेला आहे. दोन दिवसामध्ये आज किंवा उद्या परत मी त्या कार्यकर्त्याची चर्चा करून मी माझ्या कार्यकर्त्यांचं त्यांचं त्यांचं कसं भलं होईल आणि ते कसे लोकप्रतिनिधी होतील ह्याचा विचार करून मी योग्य तो निर्णय घेणार. एक लक्षात ठेवा, सत्तेशिवाय पर्याय नाही. आणि जर आम्ही सत्तेच्या समोर जवळ नाही गेलो तर आमच्याबरोबर जो ग्रामीण भागातला जो मतदार आहे, जर आमच्याकडे सत्तर बहात्तर हजार मतं आम्हाला विधानसभेला नवीन निशाणीला मशालीला लोकं देतात, तर त्या मतदारांना जर आम्ही कामं करू शकलो नाही, त्यांच्यापर्यंत पोचू शकलो नाही, तर ती सत्तर हजारची सतरा हजार मतं व्हायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के दुःख आहे की बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता हा तीन वेळा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, उपनगराध्यक्ष आहे, कायमस्वरूपी सभागृहाचा गटनेता होतो, अनेक समित्यावरती सभापती म्हणून काम केलं आहे. माझ्याही मनात खंत आहे, पण माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नाही. की तालुका प्रमुख म्हणून जो माझी निवड झाली ती बाळासाहेबांनी माझी तालुका म्हणून निवड केलेली आहे. जर भविष्यात जर मला विचार करायची वेळ आली तर बाळासाहेबांच्या पक्षाचा शंभर टक्के मी विचार करणार आणि बाळासाहेबांच्या पक्षामध्ये काम करणार.
रत्नागिरीतील कैलासवासी छोटू देसाई क्रिकेट अकॅडमीनं गेल्या पंचवीस वर्षात अनेक क्रिकेटपटू घडवले आहेत. भविष्यातही या अकादमीचे विद्यार्थी राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतील असा विश्वास महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि लांजा राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. छोटू देसाई क्रिकेट अकॅडमीच्या पंचवीस पंचवीसाव्या वर्धापन दिनाकरता उपस्थित उर्मिलाताई घोसाळकर, तसंच या अकॅडमीचे सर्वेसर्वा देसाई साहेब, दीपक देसाई, तसंच गजेंद्र पा पात्रे अध्यक्ष, त्याचप्रमाणे बिपिन बंदरकर, सर्व क्रिकेट असोसिएशनचे माझे सदस्य काका पटवर्धन, शिल्पाताई सुर्वे, इंदुलकर साहेब. खरोखरच या छोटू देसाई अकॅडमीचा रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये मोठा वाटा आहे. ह्या अकॅडमीने रत्नागिरी जिल्ह्याकरता बरेच खेळाडू दिले. त्याप्रमाणे मुद्दाम सांगावंसारखं वाटतं की ह्या अकॅडमीला आमदार म्हणून किंवा रत्नागिरी जिल्हा क्रिकेट संघाचा अध्यक्ष म्हणून किंवा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष म्हणून जी माझ्याकडून मदत लागेल ती मदत मी ह्या अकॅडमीला देईन. मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो की आपलं शिवाजी स्टेडियम जे आहे हे क्रिकेट करता आरक्षित केलं गेलेलं आहे आणि ह्या आरक्षणामुळे आपण ह्या स्टेडियमची विकेट गेली दीड वर्ष बनवतोय. अजून पाच ते सहा महिन्यामध्ये ही विकेट पूर्ण होईल आणि ही पूर्णत्वास आल्यानंतर या ठिकाणी राज्यातील महाराष्ट्र असोसिएशनच्या विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातील. त्याच्यामुळे मुलांना देखील आपलं कौशल्य दाखवायचं संधी मिळेल. परंतु या ठिकाणी एक चांगली आणि सुदैवाने चांगली गोष्ट म्हणजे केतन सावंतांनी कोळंबे येथे उभारलेलं स्टेडियम किंवा ग्राउंड, त्यामुळे एकाच वेळी दोन दोन मॅचेस ह्या असोसिएशनच्या घेता येतील. त्याच्याकरता लागणारं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे पूर्ण आहे. त्यामुळे मी पालकांना आणि मुलांना सांगू इच्छितो की भविष्यामध्ये किंवा पुढच्या वर्षापासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा घेतल्या जातील. त्यामुळे त्यामुळे मुलांना आपलं टॅलेंट दाखवता येईल आणि लवकरात लवकर कुठला रत्नागिरीतला एखादा मुलगा महाराष्ट्रासाठी खेळ राज्य किंवा देशासाठी खेळ याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे मी छोटू देसाई अकॅडमीला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कै छोटू देसाई क्रिकेट अकॅडमीच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. छत्रपती शिवाजी स्टेडियमच्या पॅव्हेलियनमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ उर्मिलाताई घोसाळकर, उद्योजक सुरेश गुंदेचा, बाळू साळवी, बिपिन बंदरकर, सुधाकर सावंत, अध्यक्ष गजेंद्र पाथरे, केशवराव इंदुलकर, सुधाकर मोंडकर, दीपक राऊत, संजय वैशंपायन यांच्यासह कार्याध्यक्ष रमेश कसबेकर, सचिव दीपक देसाई, खजिनदार मृत्युंजय खातू आदी उपस्थित होते.
जुल्फिकार परकार मुंबईचा मुंबई रणजी संघाचा मोठा प्लेअर, तो पाच पाच दिवसांनी मुलांना शिक्षण देतो. एक टॅलेंट आमच्या रत्नागिरी घडवण्याचा मागचा हेतू होता आणि हे आम्ही असं करत असतो. सावंत साहेब, आम्ही हे जे करतोय याच्यामागे आमच्या भूमिका अगदी सक्षम असतात की क्रिकेट पुढे जावं यासाठी. आणि त्याच्यातून डेफिनेटली आम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये रत्नागिरी जिल्हा क्रिकेटला संघाला under fourteen sixteen nineteen open मध्ये जवळ शंभराहून अधिक प्लेअर दिले आहेत. गेल्या वर्षी सार्थक देसाई म्हणून जो प्लेअर आहे तो महाराष्ट्र खेळला. फार वर्षापूर्वी अजित शिगवण हा गोव्याकडनं रणजी ट्रॉफी खेळला, मुश्ताक अली खेळला. Aditya Shinde under fourteen sixteen Maharashtra खेळला, नंतर तो मुंबईला अंडर नाईन्टीन आणि ट्वेंटी टू खेळला. हे आमचं यश आहे ना, म्हणूनच आमची अकॅडमी ही सक्षमपणे मुलांवर मेहनत करत असते, त्यांच्यासाठी नवीन नवीन योजना राबवत असते. यापुढे देखील आम्ही ते करू. क्रिकेट अकॅडमी सक्षम बनवू. मुलांच्या पालकांच्या काही समस्या असेल ते आपण नंतर मीटिंगमध्ये बोलणारच आहोत. तत्पूर्वी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी गेल्या पंचवीस वर्षात घडलेल्या क्रिकेटपटूंचा सत्कार करण्यात आला. गेल्या काही वर्षात युवा खेळाडू सार्थक देसाई उल्लेखनीय कामगिरी करत आहे, त्यालाही या प्रसंगी गौरवण्यात आलं.
राजापूर तालुक्यातील प्रसिद्ध कात्रा देवीची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. नवसाला पावणारी देवी म्हणून कात्रा देवीची ख्याती महाराष्ट्रभर आहे. म्हणून हजारो भाविक या देवीच्या दर्शनासाठी सागव या गावी दाखल होत असतात. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेत एकूण छत्तीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता.
जिल्हा परिषदच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आपण दरवर्षी इथं बुद्धिबळ स्पर्धांचं आयोजन करत असतो जिल्हा परिषदचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी. तर आज या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी छत्रपती श्री शिवाजी महाराज सभागृह जिल्हा परिषद रत्नागिरी इथं करण्यात आलेलं आहे. नुकतंच या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा परिषदचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी जे कीर्तिकिरण पुजार सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि ही स्पर्धा या ठिकाणी आजचा दिवस दिवसभर या ठिकाणी सुरू राहणार आहे. साधारणपणे छत्तीस स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
रत्नागिरीतील पत्रकारांचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडलं.
या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार रमेश कीर, अलिमिया काझी, किशोर मोरे, सुकांत चक्रदेव, दत्ता महाडिक, प्रकाश वराडकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार रमेश कीर यांनी कौटुंबिक वातावरणात हे स्नेहसंमेलन होत आहे याचं कौतुक करत उपस्थित पत्रकारांना शुभेच्छा दिल्या.
पत्रकार आहोत आपण, त्यामुळे शब्दछल होणार. पत्रकारांचं स्नेहसंमेलन म्हणजे ऐकायला जरी थोडंसं वेगळं साऊंड होत असलं तरी उपक्रम खूप चांगला आहे, म्हणून मी दरवर्षी आठवणीने येतो, दोन मिनिटं हजेरी लावतो. कारण कौटुंबिक वातावरणात हे स्नेहसंमेलन होतं याचा विशेष आनंद आहे मला. आपण बाकी सगळ्या तिकडे रेस्ट हाऊसवर बसून सगळे उद्योग करत असतो, पण आज असं बायका मुलांबरोबर पत्रकार बघितले की मला पण जरा बरं वाटतं.
आ, मी फक्त एवढंच सांगेन या निमित्ताने की आपण सगळ्यांनी फक्त एक लक्षात ठेवूया की पत्रकार जरी असलो तरी आपण माणसं आहोत. त्यामुळे माणसासारखे पहिल्यांदा राहू, प्रेमाने राहू, एकमेकांशी चांगले संबंध ठेवू, एकमेकांच्या अडीअडचणींना देखील धावत जाऊ, त्यांच्या सुखातही आपण सहभागी होऊ, दुःखातही सहभागी असू. एवढं जरी वातावरण आपण ठेवलं तरी या स्नेहसंमेलनाचं फलित चांगलं झालं असं आपल्याला म्हणता येईल.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पत्रकार कुटुंबातील मुलामुलींचा विशेष गुणगौरव करण्यात आला.
तिचा सत्कार करावा. पत्रकार राजेश कळंबे.
या स्नेहसंमेलनानिमित्त पत्रकार भगिनींतर्फे हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा झाला. पत्रकार सचिन सावंत यांनी विशेष मेहनत घेत हा कार्यक्रम रंगतदार केला. या कार्यक्रमात सौ दीक्षा दीपक शिंगण या विजयी झाल्या, तर सौ शारदा राजेश शेळके या उपविजयी ठरल्या.
हळदी
नाही काय, थांबा जरा थोडा वेळ, थोडा वेळ आठवेल.
राजेशचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
धन्यवाद. आणि नाव आपलं घ्या.
तन्मय. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, हलगडीत बलगडी बलगडीत अं, हलगडीत बलगडी बलगडीत जोडा.
गुलाबाचे फूल ताजे ताजे, अमोलरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
ओके, धन्यवाद. मोरेवाडी होऊन जाऊ दे.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अमोलरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. आणि उखाणे इथे झालेले आहेत. आपण आता मळ्यात आमच्या जगताप वहिनी तळ्यात म्हटल्यानंतर म्हणजे म्हणतो ना आपण, तुमने बुलाया और मैं चली आई, तसं यायचं ना आपल्याला. आपला डायरेक्ट तळ्यात आणि मळ्यात. तर परत एकदा सज्ज, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात, बस या पुढं. सुंदर सुंदर प्रयत्न, सुंदर प्रयत्न. आलाय आलाय, डोळ्यापर्यंत आलाय. वेळ वेळ गाडी.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पालकमंत्री उदय सामंत यांच्या विकासासमोर आमचा एकनिष्ठ कार्यकर्ता विकासापासून वंचित, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी व्यक्त केली खंत. रत्नागिरीतील खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतील, महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. राजापूर तालुक्यातील प्रसिद्ध कात्रा देवीची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न, हजारो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. आणि रत्नागिरीतील पत्रकारांचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी आणली स्नेहसंमेलनात रंगत. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.